आशीर्वाद एकमुखाने चला देऊया. या भारताचे युगपुरुष, विकासरत्न माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना साथ देऊया. एकमुखाने चला देऊया. एक लक्ष विकासाचा भाजप पक्षाचा, एकमेव पक्ष श्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधीश भविष्य. भारताचं भविष्य भाजपा, भारताचा विकास भाजपा. भारतीय जनता पार्टी अहमदपूर चाकूर विधानसभा, सुरुवात परिवर्तनाची.
वळसंगी या गावामध्ये आलेली आहे. खरं तर 3 दिवसापासून आम्ही या विधानसभेमध्ये जनसंवाद यात्रेला सुरुवात केली. सुरुवातीला खंडाळी जिल्हा परिषद झाली, नंतर अंदोरी जिल्हा परिषद झाली आणि आज आपल्या शिरूर जिल्हा परिषदेमध्ये सकाळपासून या यात्रेच्या निमित्तानं प्रत्येक गावात जाऊन त्या ठिकाणी नागरिकांशी आम्ही संवाद साधतोय. खरं तर ही जनसंवाद यात्रा कशासाठी काढली हा प्रश्न निश्चित स्वरूपात आपल्याला पडलेला असणार आहे. तर ही जनसंवाद यात्रा काढत असताना मी आपल्याला सांगेन की मागच्या 5 वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या. त्यावेळेला महाराष्ट्रातील जनतेने शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीला स्पष्ट कौल या महाराष्ट्रामध्ये सरकार करण्यासाठी दिला. पण शिवसेनेचे असणारे उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीसोबत गद्दारी केली आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जाऊन त्या ठिकाणी सरकार स्थापन केलं. 3 वर्ष ते या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले आणि 2 वर्षात पुन्हा मागच्या 2 वर्षापूर्वी परिवर्तन झालं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथरावजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस यांनी कारभाराला सुरुवात केली. तर या 2 वर्षाच्या काळामध्ये जे महाराष्ट्रातील युती सरकार आहे यांनी जी कामं सामान्य कष्टकरी शेतकरी माणसाच्या हिताचे निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत, त्यासाठी म्हणून जी कामं केली त्यातले 1-2 निर्णय मी आपल्याला सांगणार आहे. कारण परवाच झालेला आपला वळसंगी हा शेतकरी प्रधान तालुक्यातलं एक नावाजलेलं गाव आहे, कारण अतिशय चांगली शेती आहे या ठिकाणचे शेतकरी, या ठिकाणचे नागरिक हे करतात. त्यामुळे शेतकऱ्यासाठी अतिशय जिव्हाळ्याचा असणारा आमचा प्रश्न लाईट बिल, शेतातलं लाईट बिल माफ करण्याचा एक ऐतिहासिक निर्णय या महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी घेतलेला आहे. दुसरी योजना या ठिकाणी मुख्यमंत्री लाडली बहीण योजना. आज या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत ही योजना आज पोहोचलेली आहे. काही माता भगिनींना 3-3 3-3 हजार रुपये 2-2 महिन्याचे या ठिकाणी राखी पौर्णिमेच्या निमित्तानं भेट मुख्यमंत्र्याच्या वतीने या ठिकाणी दिलेली आहे. आणखीन काही जण राहिलेले असतील, काही अकाउंटच्या चुका असतील, काही बँक खात्यामध्ये आधार कार्ड दिलेले नसेल तर त्याही माता भगिनीचे ते पैसे त्या ठिकाणी येणार आहेत. आणखीन जे राहिलेल्या महिला आहेत त्यांनाही या राहिलेल्या पुढच्या 2-3 मागच्या 2 महिन्याचे पैसे धरून मग कुणाचे 6,000 होतील, कुणाचे वाढ त्याच्यापेक्षा वाढतील, हे सर्व पैसे त्या ठिकाणी देणार आहेत. हे पैसे देण्यामागचा उद्देश काय, तर या माता भगिनींना सन्मान मिळाला पाहिजे, तिला स्वतःच्या पायावर तिच्या स्वतःच्या हक्कानं त्याची काही गरजा असतील त्या पूर्ण करता आल्या पाहिजेत, यासाठी म्हणून ही लाडली बहीण योजना या ठिकाणी सुरुवात केली. बंधूंनो, आता येणाऱ्या 1.5-2 महिन्यामध्ये काय म्हणून
गावामध्ये 80% जमा झाले. बोला अधिकार.
शेतकऱ्याला शेताचं बिल माफ केलेच नाही.
शेती बिल माफ केले. थांबा थांबा, झाल्यावर बोलू आपण. ओ ओ झाल्यावर बोलू, झाल्यावर बोलू, झाल्यावर झाल्यावर बोलू, झाल्यावर बोला. या ठिकाणी बोलत असताना मी आपल्याला सांगेन की 2 महिन्यावर विधानसभेच्या निवडणुका या येऊन ठेपलेल्या आहेत. 2 महिन्यामध्ये या ठिकाणी विधानसभेला आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. या महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये एक चर्चा मतदारसंघामध्ये आहे की महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी आहे, सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पार्टी, त्यानंतर असणारा शिवसेना आणि त्याच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट. तर या मतदारसंघामध्ये असणारे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, तेव्हा निश्चित आपल्याला एक चर्चा मतदारसंघामध्ये आहे की या ठिकाणचं तिकीट हे राष्ट्रवादीला जाईल. पण मी आपल्याला या ठिकाणी मुद्दाम या गोष्टीचा उल्लेख करणार आहे आणि त्याही बाबतीत चर्चा करण्यासाठी ही जनसंवाद यात्रा आम्ही या ठिकाणी काढलेली आहे. या मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचा मतदारसंघ आहे. या ठिकाणी भगवान कैलासवासी भगवानराव नागरगोजे यांना हे भारतीय जनता पार्टीमध्ये आले आणि ते भारतीय जनता पार्टीचा पहिला आमदार या मतदारसंघामध्ये झाला. त्यानंतर खंदाडे साहेब या मतदारसंघामध्ये दुसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीचे आमदार झाले. 2014ची जर परिस्थिती आपण बघितली तर या ठिकाणी विनायकराव पाटील त्या ठिकाणी कोणता पक्ष रासपमध्ये गेले आणि रासपमध्ये जाऊन त्यांनी सांगितलं की रासप आणि भारतीय जनता पार्टीची युती होती आणि रासपमध्ये जाऊन त्यांनी सांगितलं मी आता रासपचं तिकीट आणणार आहे. पण आम्ही सगळ्यांनी मिळून भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला सांगितलं की ही भारतीय जनता पार्टीचा मतदारसंघ आहे आणि त्यावेळेला गणेशदादा हाकेंना या ठिकाणी उमेदवारी मिळाली. पैशाचा पाऊस त्यावेळेला पाडून गणेशदादा हाके थोड्याशा मताने त्यावेळेला हरले आणि 2019ची निवडणूक झाली आली. आम्हाला वाटलं आमच्यापैकी कुणाला तिकीट मिळेल, पण या ठिकाणी असणारे विनायकराव पाटील हे भारतीय जनता पार्टीमध्ये आले आणि त्यावेळेला त्यांनी भारतीय जनता पार्टीचं तिकीट घेतलं. दरवेळेला निवडणूक आली की नवीन झेंडा, नवीन पक्ष हे विनायकराव पाटलाचं या ठिकाणी ठरलेलं आहे. आणि आता 2024च्या निवडणुकीला कुठे आहेत? 2019ची निवडणूक झाली, विनायकराव पडले आणि 2 वर्ष आमच्या सोबत राहिले, कारण सत्ता होती आमची, सत्तेत कामं करून घेतले. आणि ज्या वेळेला शरद पवार गट निघाला त्यावेळेला ते शरद पवार गटामध्ये सामील झाले. तेव्हा अशा पद्धतीनं या ठिकाणी या मतदारसंघामध्ये कारभार चालू आहे. तेव्हा आपल्याला मी या ठिकाणी सांगणार आहे की भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला आम्ही विनंती करणार आहोत की या ठिकाणची जागा ही भारतीय जनता पार्टीची आहे आणि आमच्या नेतृत्वाने आम्हाला सांगितले की तुम्ही लोकांमध्ये जा, लोकांशी संपर्क करा, लोकांचा संदेश द्या. आणि त्यामुळे मी या ठिकाणी सांगतोय की आमच्यापैकी कुणी, मग ते गणेशदादा असतील, दिलीपराव मालक असतील, अशोक काका असतील, खंदाडे साहेब असतील, आमच्यापैकी एक उमेदवार आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देणार आहोत. आणि त्यासाठी म्हणून तुमच्या आशीर्वादाची गरज आहे आणि तो आशीर्वाद आपण द्याल एवढीच विनंती या प्रसंगी करतो आणि अधिक न बोलता थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.